तुझ्या आई वडिलांनी विवाहात हुंडा दिला नाही, कर्ज फेडण्यासाठी माहेरून 20 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुला नांदवणार नाही म्हणून पतीने छळ केल्याची फिर्याद पूजा प्रवीण निकम, राहणार मंगळवार पेठ, तुळजापूर यांनी MIDC पोलिसात दिली. त्यावरून पतीविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी पूजा सासरी असताना पती प्रवीण याने मे 2024 ते 30 मे 2025 या काळात सतत शिवीगाळ व दमदाटी मारहाण केली. विवाहात तुझ्या आई वडिलांनी जास्त हुंडा दिला नाही, तुझ्या आई वडिलांकडून माझे कर्ज फेडण्यासाठी 20 लाख रुपये आण म्हणूनही त्याने छळ केला. पैसे घेऊन नाही आली तर नांदवणार नाही म्हणून घरातून हाकलून दिले. मावशी संगीता नरवडे हिच्या घरी जाऊन राहिलेल्या पूजा याने पतीविरुद्ध पोलिसात धाव घेतली. त्याने सतत शारीरिक मानसिक छळ करून पैशांची मागणी केल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. पोलीस हवालदार नवले तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.